माहेर कुठपर्यंत चांगलं असतं? जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. एकदा माय गेली न बाप गेला ना, माहेरचे दरवाजे मुलीसाठी बंद आहे. अर्चना ताईला विचारा बाप जाण्याचं दुःख काय, कारण बाप स्वतःला चप्पल घेणार नाही पण पोरीला नवी सँडल आणल्याशिवाय राहणार नाही. एक वेळेस बाप पोराचे लाड कमी करतो बरं का, मलाही मुलगी आहे ना म्हणून सांगतो, मलाही मुलगी आहे. एक वेळेस बाप पोराचे लाड कमी करतो पण पोरीचा एकही लाड शिल्लक ठेवत नाही. आईचं प्रेम असतं जास्त पोरावर आणि बापाचं प्रेम असतं पोरीवर. घराला सांभाळणारा बाप असतो पण बापाला सांभाळणारी घरातली मुलगी असते. मी जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र जर कोणतं असेल ना, त्याचं नाव मायबाप आहे. ज्याच्या जीवनातली माय गेली त्याच्या जीवनातला मायेचा सागर आटला म्हणून समजा. ज्याच्या जीवनातला बाप गेला ना त्याच्या जीवनातला आधार गेला म्हणून समजा. लक्षात ठेवा, आपल्या जीवनातलं खरी जडणघडण करणारा जर कोण असेल तर तो आपला बाप असतो. पण आज शोकांतिका अशी आहे महाराज, आज या महाराष्ट्रात नवीन वृद्धाश्रमाचे ओपनिंग आणि भूमिपूजन मोठ्या थाटात होतात. ही या महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. एक मला म्हणे, हा maharashtra सुजलाम सुफलाम कधी होईल? म्हणलं ज्या दिवशी या महाराष्ट्रातले वृद्धाश्रम बंद होतील ना त्या दिवशी maharashtra सुजलाम सुफलाम. काय महाराष्ट्राची व्याख्या? चांगले कपडे घालून राहणं म्हणजे सुशिक्षित, चांगले ॲपलचे मोबाईल घेऊन राहणं म्हणजे सुशिक्षित, चांगल्या गाड्या घेणं म्हणजे आपण सुशिक्षित आहोत, चांगला बंगला बांधणं म्हणजे आपण सुशिक्षित आहोत, असं सगळं काही करणं म्हणजे आपण शिक्षित आहोत. आणि आपल्या मायबापाला आपण जवळ सांभाळणं आपण खरे सुशिक्षित आहोत. आपल्या मायबापाला सांभाळायचं जर आपल्याला कळत नसेल तर आपण सुशिक्षित नाही, आपण फक्त शिक्षित आहे. आपल्याला फक्त पोट भरण्याची अक्कल आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज सोन्याच्या सिंहासनावर बसल्यानंतर छत्रपतीच्या डोळ्यातून अश्रू आले. आहे तो परवाचा दिवस, स्वराज्य राज्याभिषेकाचा 6 जून, लक्षात ठेवा. महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यावेळेस छत्रपतीच्या डोळ्यातून अश्रू आले. महासाहेबांनी विचारलं, शिवबा एवढा आनंदाचा प्रसंग असताना तुमच्या डोळ्यात अश्रू का? तेव्हा महाराजांचे उद्गार आहे, महासाहेब हिंदवी स्वराज्य संस्थापक झालो, सोन्याच्या सिंहासनावर बसलो, डोक्यात सोन्याचा मुकुट आहे, पण हे सगळं सुख पाहण्यासाठी तुमच्या कपाळावरचं कुंकू माझे वडील शहाजी जिवंत असते तर मला किती बरं वाटलं असतं. अरे छत्रपतीला बाप जाण्याचं दुःख आहे, माजी मुख्यमंत्र्याला बाप जाण्याचं दुःख आहे, आपण एवढे मोठे नाही आहे. पण माझी विनंती आहे तुम्हाला, आज हे वर्ष श्राद्ध पुण्यस्मरण आपण करणं हे सुद्धा आपल्या मायबापानं केलेल्या संस्काराची पावती आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. मी या गोष्टीला थोडी बगल दिली. मी मेल्यानंतर मायबापाचं पुण्यस्मरण करणं हा आपला शिष्टाचार आहे, हा आपलं कर्तव्य आहे. पण मी माझ्या आई वडिलाचा सोहळा आता हयात असताना मातृ पितृपूजन सोहळा मागच्या 22 जानेवारीला रोहिदास महाराज आले होते. एवढ्या लांबवरून महाराज तिथपर्यंत आले होते. हा माया हो, कमीत कमी 400 महाराज, 10-12 आमदार, 20 ते 25 हजार लोकांचं अन्नदान. आणि तुम्ही यूट्यूबला माझं कीर्तन झाल्यावर पाहू शकता तो सोहळा. मी माझ्या आई वडिलाचा असताना एक सोहळा केला. अरे आता सगळं काही आहे, एवढे लोक VIP खुर्च्यावर बसलेले आहेत, सगळ्यांची आसन व्यवस्था चांगली आहे, सगळ्यांना भोजनाची मिष्टान्नाची पंगतही आहे, पण ज्यांच्या नावानं आहे ना ते हजर नाही आहेत. म्हणून माझी विनंती आहे, वर्ष श्राद्ध तर करा, तो आपला शिष्टाचार आहे, पण आपले मायबाप जिवंत असताना एखादा त्यांचा सोहळा करा. मी एकदा आलो होतो इथं, अमृत महोत्सव केला होता, मला नाव नाही आठवत त्यांचं, की त्यांनी त्यांच्या आई वडिलांचा सोहळा केला होता आणि मीच कीर्तन केलं होतं. अरे कधीतरी, अरे एखाद्या नेत्यानं 10 लाखाचं शेततळं पास केलं तर त्याचे गावभर बॅनर लावता. तुमच्या बापानं तुमच्यासाठी शेतच जमवून ठेवलं, त्याचा कधी आपण बॅनर लावला वाढदिवसाचा? आपण कधी मायबापाचा डीपी ठेवला? आपण कधी मायबापाचा वॉलपेपर ठेवलाय? आपल्या जीवनातला खरा हिरो जर कोण असेल तर आपला बाप असतो. आज बापूसाहेबांनी लेकरासाठी सगळं उभं करून दिलं, काही चिंता आहे त्या पोराला आज? म्हणजे मी त्यांची माझी ओळख झाली म्हणून त्यांचं उदाहरण घेतोय. असे बरेचसे बाप इथं बसलेले असतील हा, की ज्यांनी आपण कष्ट करून आपल्या पोरासाठी सगळं वैभव उभं करून दिलंय. अरे जो बाप पाणी लावून दाढी करतो ना, तो बाप पोराच्या लग्नात 50 लाख खर्च कराय आनंदानं तयार होतो. आनंदानं पोरीच्या लग्नात 10-5 लाख 15 लाख आनंदानं खर्च कराय तयार होतो. बाप सोडून एवढी ताकद कोणात नाही. हा, स्वतःच्या पगारीवर गरजा पूर्ण होतात, आयुष फक्त मायबापाच्या पैशा होत असते, मायबापाच्या पैशावर होत असते. म्हणून जीवनातला बाप गेला ना की माणूस पोरका होत असतो. म्हणून म्हणतात जरी असेल आणि त्याला मायबाप नसेल तर तो भिकारी आहे. आज योगेश दादा, सचिन दादा काय कमी असेल या परिवारात? अहो एवढे फोन झाले मला या कार्यक्रमासाठी. नितीन महाराज म्हणले, महाराज टाळू नका बरं. अहो म्हणलं मी टाळतच नाही. म्हणजे तुमचा फोन बंद येतो. म्हणलं किती उचलू?
पण मी येणार आहे तुमच्याकडे. फोन मी येणार आहे, तुम्ही काय घाबरू. महाराज म्हणे खूप मोठं नियोजन आहे. अहो म्हणलं छोटा असलं तरी मी टाळत नाही, मोठा असलं तरी मी टाळत नाही. तारीख घेतली ना आलो नाही असं उदाहरण सापडणार नाही. आणि एखादं सापडेल तर त्याला खूप मोठं काहीतरी कारण असेल, नाही तर एकदा तारीख घेतली आणि जायचं नाही हे नाही जमत. म्हणले महाराज मी येणार आहे. म्हणले अहो परिवार चिंतेत आहे. म्हणलं त्यांना चिंतन करायला सांगा, चिंता करायला लावू नका, लक्षात घ्या. म्हणून हा मला बोलण्यासारखं भरपूर आहे. हा एवढा सुंदर योग. मला एकच सांगायचं आहे बघा, एवढी माणसं आज उपस्थित राहिली वर्ष श्राद्धाला. मी महिन्यातून 20 तरी बापू वर्ष श्राद्ध करतो, पण एवढी माणसं क्वचित ठिकाणी पाहायला मिळतात. आता एवढी माणसं या ठिकाणी एकत्र आली ना, हीच बाळासाहेबांच्या जीवनातली कमाई आहे. बाळासाहेबांच्या जीवनातली खरी श्रीमंती कोणती आहे? ह्या मंडप वेळातला वेळ काढून लोक एवढा, हे बघा सगळं काही द्यायला तयार आहेत लोक, पण वेळ द्यायला तयार नाहीत. हा, वेळ द्यायला तयार नाहीत. मंत्री जरी आलात लोक म्हणतात मला काम आहे, मी येऊ शकत नाही. लक्षात येते माझं बोलणं? माझी एवढी माणसं जर इथं उपस्थित असतील तर खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना, सचिन भाऊनं, योगेश दादानं काय कमवलं असेल तर या मंडपात पाहिल्यानंतर कळती त्यांची श्रीमंती. एवढी मोठी मोठी माणसं वेळातला वेळ काढून या कार्यक्रमाला हजर झाली. आणि काय भाग्य असावं, आज दोन कीर्तनकार, एक बसून येत कीर्तनकार, ते पण नाम म्हणता येत बरं का. पण आम्ही मित्र असल्यामुळं काल आळंदीला आलो, म्हटलं दर्शन घेऊ आणि असं एक कीर्तन करून घरी जाऊ. म्हटले चला. मग महाराजही आज उपस्थित आहेत, काहीतरी भाग्य आहे. नाही तर एक कीर्तनकार इथं अतुल महाराजही आहेत, आहे का नाही? कीर्तनकार टाळ घेऊन उभे आहे महाराज, अजून काय पाहिजे? आणि एवढं गोड. आणि मलाही असं वाटलं नाही आल्यावर की थोडी माणसं आहे, मी माझ्या आनंदात कीर्तन केलं बरं का. मग एकच जाता जाता सांगायचंय, आज बाळासाहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर कोणती व्हायची? एकच श्रद्धांजली व्हा, त्याला बाळासाहेबालाही आनंद होईल. कोणती श्रद्धांजली? ज्याचे मायबाप आपल्यापासून वेगळं राहतात त्यांना संध्याकाळपर्यंत घरी घेऊन या, हीच खरी श्रद्धांजली हीच खरी आदरांजली. आणि ज्यांचे मायबाप जवळ नाही त्यांना श्रद्धांजलीच्या भाषणाला बी येऊ नका. बरोबर आहे ना? ज्यांचे मायबाप जवळ सांभाळत नाही त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बी येऊ नका. जे मायबापाला सांभाळत नाही त्या कीर्तनकारांना बी मायबापावर बोलू नका. आपणच सांभाळत नाही तर आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, बरोबर आहे ना? तसं आपण आपल्याजवळ मायबाप नसेल तर मी त्यांना आदरांजली वाहतो, तुझी गरजच नाही आम्हाला. त्याच्यामुळं आपलं नाव जरी पुकारलं आणि आपल्यात ही जर उणीव असेल.